अ, शेतकरी मित्रांनो, स सगळ्यांना नमस्कार. मित्रांनो, आज अ, जवळपास अ, म्हणजे जवळपास बरेच दिवस झाले आपण व्हिडिओ टाकला नव्हता, पण अ, आज जो काही योग आहे तो जुळून आला. मी या शेतकऱ्याच्या संपर्कात आहे सातत्याने आणि अ, शेतकरी मी वारंवार तुम्हाला सांगतो सगळ्यांना, आपण अंबड आणि घनसावंगीच्या भागामध्ये मी सातत्याने फिरत आहे. या भागातील मला असे कष्टाळू आणि च चांगले व्यावसायिक या यूट्यूब चॅनल चॅनलवरती आपल्याला आणायचे आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी त्यांना बोलतं करण्याचा प्रयत्न करतो आहोत. आणि अ, एक अ, शेतकरी मित्रांनो, एक लक्षात घ्या, मलासुद्धा तुमची साथ हवी आहे, कारण की तुमच्या अ, प्रतिसादामुळेच मी अनेक व्हिडिओ आ- सगळ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत करणार आहे. कारण की मलासुद्धा तुमच्याकडून असे अ, छोटे छोटे शेतकरी असतील किंवा व्यावसायिक असतील तर मला तुम्हीसुद्धा नक्कीच कळवत जा. मी नक्कीच त्यांना संपर्क करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यांना आपल्या या यूट्यूब चॅनलवरती, आपलं Pandurang Salve (Official) या यूट्यूब चॅनलवरती मी बोलण्या बोलतं करण्याचा अ, प्रयत्न करत आहे. मध्यंतरी अ, व्हिडिओ टाकायला वेळ भेटला नाही, पण आज पुन्हा एकदा आपल्या या घनसावंगीच्या भागामध्ये आहे मी आणि मी आहे सध्या लिंबोनी काळे. अ, जवळपास अ, बरेच आपले शेतकरी ओळखत असे काळी म्हणून अ, लिंबोनी आहे अ, कुंभारी पिंपळगाव पट्ट्यामध्ये. मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण अ, खवा व्यावसायिकांना भेटलो. हा जो पट्टा आहे एकदम बागायती पट्टा आहे आणि या भागामध्ये सुद्धा असे कष्टाळू असे शेतकरी विविध प्रयोग करीत आहे आणि काही व्यवसायाच्या बळावर अनेक अ, यशाला गवसणी घालत आहेत बरेच शेतकरी. तर अशाच शेतकऱ्यांना आपण आज भेटतो आहोत आणि एक त्यांना आपण बोलतं करूया या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. आज अ, जवळपास अ, जो काही अ, अंबड आणि अ, कुंभारी पिंपळगावला तीर्थपुरी हा जो रोड आहे त्या रोडवरती त्यांची शेती आहे दोन एकर आणि या दोन एकर शेतीच्या माध्यमातून त्यांनी जे शेतीला जोड Raswanti अ, चा चालू केले आहे. एक सात आठ वर्षापासून त्यांचा रसवंतीचा व्यवसाय आहे. या रसवंतीच्या व्यवसायाने त्यांनी अनेक यशाला गवसणी घालण्याचं काम अ, केलं आहे. या भागामध्ये अ, आ- बऱ्याच अ, गावांनी ते जातात. नंतर आरगळे गावान असेल, नंतर कुंभारी पिंपळगाव असेल, इकडे खालापुरी असेल, नंतर तीर्थपुरी असेल. तुम्ही शेतकरी बांधवांनो बघ, मी सुरुवातीला नंतर मी बो त्यांना बोलतो, पण तुम्ही बघू शकता अ, हे माझ्या पाठीमागं अ, त्यांचं रसवंतीचं असं छोटं अ, स या रोडवरती दुकान आहे आणि पा तिकडं तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, मी दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. ही जी का कमांडर गाडी, या कमांडर गाडीच्या अ, साह्याने ते अनेक अ, खेड्याने बी जातात. आणि हा रसवंतीचा य- व्यवसाय म्हणलं शेतकरी मित्रांनो की हे सिजनेबल व्यवसाय असतो आणि या व्यवसायाला जवळपास चार महिने उन्हाळा जो म्हणतो आपण, उन्हाळ्याचा हंगाम असतो, त्या हंगामामध्ये अ, Raswanti किंवा थंड पेय हे मोठ्या प्रमाणात चालतात आणि रसवंतीचा प्रमाण या चार पाच वर्षामध्ये सातत्याने वाढत आहे. अ, सगळीकडेच वाढत आहे. मी प आमच्या तालुक्यापुरतं बोलत नाही, तर पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये अ, बरेच शेतकरी सध्या अ, रसवंतीला म्हणजे अनेक व्यवसाय असतानासुद्धा जोड या उन्हाळ्यामध्ये रसवंतीचा व्यवसाय चालू करतात. पण हे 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 जे कुटुंब आहे लिंबोनीचं हारकाळ कुटुंब, जवळपास सात ते आठ वर्षापासून या व्यवसायामध्ये आपली जी काही आपली कारकीर्द आहे किंवा आपला जो काही संसाराचा गाडा म्हणतो आपण तो चालवत आहे आणि या व्यवसायाला जोडसुद्धा शेती आहे. तर आज आपण भेटत आहोत अशाच एका कष्टाळू, जिद्दी, मेहनती व्यक्तिमत्वाला. आमचं या यूट्यूब चॅनलवर तुमचं असं मनपूर्वक स्वागत. सुरुवातीला मला तुमचं नाव आणि गाव हे प संपूर्ण परिचय द्या.
हा, नाव आहे गणेश मुकेंद्रराव हरकाळ, गाव आहे लिंबोनी.
बरं, आता किती वर्ष झाली तुम्ही हा रसवंतीचा व्यवसाय करता?
आठ वर्ष झाले.
आठ वर्ष झाले. बरं बरं बरं.
आठ वर्ष होऊन गेले, आता नववं लागलं आहे.
हां हां हां.
हां,
आणि शेती किती बरं तुम्हाला?
दोन एकर आहे.
दोन एकर आहे का? बरं बरं. या सध्या गणेश भाऊ, मला हे सांगा सुरुवातीला, बरं कसं सुचलं तुम्हाला हे रसवंती व्यवसाय करायला?
कसं म्हणजे आम्हाला दोन वर्षाच्या अगोदरच टाकायची होती.
हां हां
नंतर आमचे शेजारी पाजारी म्हणत, अरे कर रोड लावा रे, कर रोड लावा रे.
हां हां.
मग आम्ही केलं तर आम्ही सक्सेस झालो त्याच्यात.
बरं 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 बरं.
हा.
आता आपण शेतकरी मित्रांना दाखवलं, तुम्ही ते एक कमांडर गाडीचं जुगाड बी केलं आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही अनेक खेडेगावांनी जातात सध्या.
हो हो, केलं. हां
तर कसं बरं हे गाडीचं म्हणजे हा म्हणजे दुकान बी सांभाळायचं आणि खेड्यापाड्याने बी जायचं, हे कसं सूत्र?
हां, तर इथं आमचा एक बंधू राहतो ना.
बरं बरं बरं.
हा, शेतातले जे ते राहतून गाडीवर मी राहतो.
हां. बरं बरं बरं.
हा, दोघंजणं दोन कवर करतो.
हां हां. बरं बरं. किती रुपयाला ग्लास असतो हा रसवंती?
दहा रुपयाला.
बरं बरं.
हा
आणि बाकी तुम्हाला म्हणजे ऊस बरेच आपले व्यावसायिक आहेत, त्यांच्याकडे ऊस उपलब्ध नसतो, पण ते बाहेरून ऊस, पण तुमच्या पाठीमागच तुमचा घरचातला, बरं बरं, ताजा ऊस आहे आणि ताजा बी रस आहे, असं दोन्ही सांगड आहे समजा तुमचं.
हो. हां, नाही, आपला घरचाच आहे शेतातला. हो. हो.
बरं, कसं काय म्हणजे आतापर्यंत तुमचा आठ वर्षाचा अनुभव आहे, कसा अनुभव आहे या ग्राहकाचा, कशी ओढ आहे इकडं?
नाही, चांगले येतात ना गिऱ्हाईक चांगलं. म्हणजे एकदा आपल्या इथे प पिले की नंतर मग ते तिथंच प्यावा. हां
आणि या भा या भागामध्ये हा जो रोड आहे अंबड आणि तीर्थपुरीचा, तर ह्या भागामध्ये सातत्याने वर्दळ असते, तर तुमचा बी हा व्यवसाय सिजनेबलच आहे.
हो. हो. हां,
बरं, मग बाकीच्या जे काही पावसाळा असेल नाही तर मग हिवाळा असेल, ह्या ह्या दिवसामध्ये काय करता तुम्ही?
मग आपली शेतीची कामं.
शेतीचे कामं.
हां
मग चार महिने समजा सुरुवात असते.
हां
बरं बरं बरं. सात आठ वर्षामध्ये काय व्यवसायातून काही प म्हणजे एक तुम्हाला सुद्धा एक प्रेरणा भेटली, तुम्ही सुद्धा आता आठ वर्ष म्हणजे जवळपास बऱ्याच दिवसापासून हा व्यवसाय करतात.
हां हो.
बरं, काही कोणाकोण म्हणजे सुचलं होतं का तुम्हाला हा व्यवसाय करा म्हणून रसवंतीचा?
हा, मग असं तुम्हाला नाही म्हणलं का आमचे शेजारी पाजारी राहणारे म्हणजे बाबा कर रोड लावा वगैरे कर, मग केलं तर सक्सेस झालो आपण त्याच्यात.
<clears throat> बरं बरं बरं.
हां
म्हणजे घर प प्रपंचाला एक हातभार या माध्यमातून शेतीला बी एक जोड व्यवसाय म्हणून तुम्ही याची सुरुवात केली आहे.
हो. हां.
तर बरं, तुमच्या गा गावाची लोकसंख्या किती आहे सध्या?
अडीच हजार आहे.
अडीच हजार. बरं बरं. म्हणजे या भागामध्ये शेतकरी मित्रांनो, एक मी पाठीमागे सांगितलं तुम्हाला की कॅनलचा परिसर हा या भागामध्ये आहे आणि या भागामध्ये आता असे श शेतकरी किंवा व्यावसायिक एक पुढे येत आहेत आणि नक्कीच ह्या व्यावसायिकांना आपल्या शुभेच्छा आहेत.
हं.
तर गणेश भाऊ, काय नवीन व्यावसायिकाला आता तुमचा आठ वर्षाचा अनुभव आहे याच्यामध्ये, काय सांगणार बरं तुम्ही नवीन व्यवसाय करणारे हे लोक?
हं. हो. नवीन काय करा, चांगला आहे. आहे का नाही?
हां हां,
त्याला म्हणू बुवा आपण तुम्ही बी करा.
बरं बरं बरं.
हां.
हां हां. नाही नाही आणि तुम्ही आता ते जे गाडीचं बी असं हे केलं आहे जुगाड, तर बरं बाकी खर्च न हे वजावट जाता काय म्हणजे सध्या भागामध्ये ब म्हणजे काय झालं की या चार पाच वर्षामध्ये बरेच रसवंत्या झाल्यात अनेक गावांनी, पण तुमची जी ओळख आहे ती कशी बरं या भागामध्ये?
हो. मग आपलं हं. हां, हां, खूप करणार. हं, हं. कायमला कायम आहे आपली ओळख.
बरं बरं. का त्याचा परिणाम तुमच्यावर झाल्याचा दिसत नाही?
हां. नाही, नाही. ते उलट काय होतं, आपली गाडी गेली म्हणलं, पुढं एखादी चालू बी असली तर लोकं काय म्हणतात, नाही आपली ही गाडी आली, त्याचा घ्यायचा नाही आपल्याला.
हां. नक्कीच.
हां.
शेतकरी मित्रांनो, गणेश भाऊने अतिशय म्हणजे चा चांगलं सांगितलं की व्यवसायाचं जे गणित असतं ते आपण सातत्य त्याच्यामध्ये पाहिजे आणि विश्वास व्यवसायामध्ये हा महत्त्वाचा केंद्रबिंदू मानला जातो, कारण की व्यवस विश्वासाच्या आधारेच ग्राहकाची पसंती असते आणि या आधारेच आपला व्यवसाय चालत असतो. ग्राहकाला एक चांगली सेवा देण्याचं काम आपण केलं पाहिजे व्यावसायिकांनी, तरच आपला जो व्यवसाय आहे तो गतीने किंवा पुढे जात असतो. गणेश भाऊ, मला हे सांगा बरं, कसा पद्धत समजा असते? तुम्ही आता उन्हाळा म्हणलं की भरपूर ऊन पडतं या भागामध्ये, म्हणजे इतकं फिरता तुम्ही बऱ्याच गावांनी, तर उन्हाळ्यात थंड हे श म्हणजे पसंती असते ग्राहकाची, पण तुमच्याकडे जे रसाचे ती ती वेगळी चव सगळ्यांनाच जाणवते, तर कशी काळजी घेता काय ते सगळं सांगा.
हां. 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 ते चव काय आहे, आम्ही काय करतो, लोकं काय काय करते, बर्फ असं कुटून कुटून बद बद बघून त्याच्यात ठेवते.
हां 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 हां.
हां. आम्ही काय करतो, सगळा ठेवीत नाहीत. जे नुसता बर्फाचा गोळा ठेवतो, तुम्हाला प्यायपुरता गार होतो.
हं, हं. हं, हं.
नंतर मग काढून लगेच बर्फ पुन्हा जिथं तिथं नेऊन ठेवायचा आणि तुम्हाला रस देऊन द्यायचा.
हं, हं. हं, हं.
असं काही आमच्याकडं असं आहे.
बरं बरं. आणि ऊसा ऊस जो असतो ते आता तुमच्या शेतामध्ये ऊस आहे पाठीमागे, शेतकरी मित्रांनो आपण त्याच्या पा शेताच्या पाठीमागचा ताजा ऊसाचा आहे.
हां.
बरं, खेड्याला जाताना मग ते ऊस काय लगे ताजाच उग हे करून?
हा ताजा सकाळी तोडायचा, गाडीत भरायचा आणि दिवसभर तेवढा काढला की पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी तोडायचा.
हां हां. बरं बरं बरं.
हो.
त्याचं म्हणजे काही काळजी घ्यावं लागते का बरं हे ऊस काढताना?
हां, त्याला घासणं गिसणं करावं लागतं, साफसूफ करावं लागतं थोडं.
बरं बरं बरं. बाकी अ, अ, कसं नियोजन असतं अ, बाहेर खेड्याला जाताना? म्हणजे सकाळी किती वाजता निघता तुम्ही?
सकाळी काय अकरा वाजता.
बरं बरं बरं.
हां, म्हणजे अकराच्या नंतरच धंदा चालू होतो.
हां हां.
हां.
किती वाजेपर्यंत फिरता मग खेड्याने?
मग संध्याकाळी नऊ बी वाजतात.
बरं बरं.
हां, हां, नऊ पण वाजतात.
रात्रीच्या नऊसुद्धा वाजते. बरं बरं. काय अ, य- प प्रत्येक व्यवसायामध्ये आ- आ- अतिशय म्हणजे कष्ट असतात आणि तुमच्यासारखे जिद्दी माणसंच अशा व्यवसायामध्ये अ, पडतात किंवा व्यवसाय करतात. आणि अ, शेतकरी मित्रांनो, हा, व्यवसायामध्ये अ, खूप मोठं कष्ट असते. तर अ, गणेश भाऊ, काय नवीन यु अ, युवकांना काय संदेश देणार तुम्ही बरं?
हं.
आता याच्यामध्ये तुम्ही सकाळी तुम्ही सांगता अकरा वाजता गेला, नऊ बी वाजते, साडे नऊ बी वाजते, म्हणजे अख्खा दिवस तुम्हाला सारखं याच्यामध्ये कष्ट करावं लागते.
हं. हा,
तर अ, नवीन यु- अ, जे काही युवक आहेत त्यांना काय संदेश देणार आपल्या यूट्यूब चॅनल माध्यमातून?
त्यांना काय सांगायचं, आपलं आपलं कर्तव्य करणं.
हं, हं.
हां, गिऱ्हाईक ह्या गावात कमी होईन, त्या गावात जास्त होईन, पण करीत राहा, धंदा चांगला आहे.
हं, हं. हां हां. बरं बरं बरं.
हा,
अ, अ, धन्यवाद अ, गणेश भाऊ, तुम्ही आमच्या या यूट्यूब चॅनलवर बोलल्याबद्दल.
धन्यवाद.
अ, शेतकरी मित्रांनो, एक अ, या म, आपल्या च- छोट्या शेतकरी मित्राला भेटून अ, नक्कीच असं सुद्धा जाणवलं की व्यवसायामध्ये अ, सातत्य हवे, कष्ट हवे आणि विश्वास हवा, अ, तरच आपण जवळपास आता बघितलं आपण त्यांना आठ नऊ वर्षापासून त्यांचं रसवंतीचा व्यवसाय आहे. आता ह्या दु जु जु जुनी अ, जो काही त्यांचं इथं बी दुकान आहे आणि ते खेड्याने बी जातात. या दोन्ही व्यवसायाला अ, अधिकाधिक बळ मिळो, अधिकाधिक त्यांचे अ, व्यवसाय वाढीत जावो, ह्या शुभेच्छा आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. नक्कीच अ, शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा असे आपले अ, व्हिडिओ जर बघायचे असतील अ, तर नक्कीच आपल्या Pandurang Salve (Official) या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद गणेश भाऊ, तुम्ही बोलल्याबद्दल.
धन्यवाद.